नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड्स, सर्वात अगोदर सांगा तुम्ही कसे आहे? सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. तर इथे वाजलेले आहे सकाळचे पाच आणि आई आणि मी आहे ना आम्ही साडेचार वाजता लवकरच उठलो, कारण की आम्ही चाललेलो आहे गावला. तर त्याच्यासाठी इथे आहे ना सर्व तयारी करून घेत आहे, म्हणजे जेवणाची, नाश्त्याची. तर नाश्त्यासाठी आज आई बनवणार आहे ढोकळा, म्हणजे सोबत नेण्यासाठी. आणि दुसरीकडे इथे आईने मस्तपैकी आलूची भाजी बनवलेली आहे आणि इथे आहे ढोकळ्याचं बॅटर जे आई आता तयार करत आहेत. कारण की कसं आहे, बाहेरचं खाल्ल्यापेक्षा घरचं नेलेलं कधी पण चांगलं असते. तर म्हणून आम्ही आहे ना स्वयंपाक आणि नाश्ता हा घरूनच बनवून घेऊन चाललो. तर इथे मी आहे ना कणिक पण भिजवून घेतलेली आहे, कारण की आम्ही आहे ना आज आलूच्या भाजीसोबत आहे ना पोळ्या आणि पुरी बनवणार आहोत. कारण की कसं आहे, प्रवासामध्ये आहे ना पोळी लवकर खराब होते आणि पुऱ्या आहेत ना ह्या चांगल्या राहतात. तर बस मग आता आलूची भाजी तर झालेली आहे, फक्त पुऱ्या राहिल्या बनवायच्या. तर इकडे आईने आहे ना सर्व पॅकिंग करून घेतली, म्हणजे ढोकळ्यासोबत खाण्यासाठी आईने टमाटर सॉस घेतलेला आहे, आंब्याचं लोणचं घेतलेलं आहे, मीठ, तेल आणि त्याच्यानंतर शेंगदाण्याची चटणी, हे सर्व पॅक करून घेतलेलं आहे. आणि इकडे आम्ही ग्लास, त्याच्यानंतर द्रोण, प्लेट्स, चम्मच, पतरवाडी आणि हे सर्व सामान घेतलेलं आहे. तसं ताटं पण घेतलेले आहेत, पण पत्रवाड्या आम्ही सोबत घेऊन घेतले एक्स्ट्राच्या, जर काम पडलं तर. आणि इकडे आहे ना चहाचे ग्लास पण घेऊन घेतले आणि पाण्याची बॉटल पण घेऊन घेतली. आणि कसं आहे, गाडीमध्ये बसू बसू बोर होतं, तर टाइमपाससाठी जर काही खायला पाहिजे तर म्हणून मग इथे पप्पांनी ना आलूचे चिप्स घेऊन आले, खरमुरे घेऊन आले, त्याच्यानंतर फुटाणे घेऊन आले. आणि इकडे आम्ही टिश्यू पेपर पण घेऊन घेतले सोबत, कारण की कसं आहे प्रवासामध्ये हे कामात पडते. चला तर मग आता सर्व तयारी झालेली आहे. फ्रेंड्स, आता आमची तयारी झालेली आहे, सर्व बॅग वगैरे गाडीमध्ये ठेवून दिलं पप्पांनी आणि यांनी. आणि आता आईची पण तयारी झाली, पण आमची तनिष्काची तयारी राहिली, कारण की तनिष्का झोपलेली आहे. तनिष्काची आंघोळ करून दिली, तेव्हापासून झोपलेली आहे. आईला घेता की घेऊ मी? घेऊन घेऊ का? तर चल फ्रेंड्स, आता आम्ही कोणत्या गावाला चाललेलो आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर इकडे आता तनिष्का बसलेली आहे तिच्या आजीजवळ आणि ती आहे ना म्हणजे कशी झोपलेली होती, तर तिची झोप आहे ना म्हणजे पूर्ण झाली नव्हती, तर त्याच्यामुळे आहे ना ती खूप शांत शांत होती. तर त्याच्यानंतर मग ती माझ्याजवळ आली आणि आल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्तपैकी झोपलेली आहे, कारण की आहे ना घरी तिची झोप झालीच नव्हती. तर त्याच्यामुळे आहे ना ती आता माझ्या मांडीवर आहे ना शांत झोपलेली आहे. तर घरून आम्ही आहे ना सव्वा सात वाजता निघालो आणि अगोदर मी तुम्हाला सांगितलं होतं की बा गाडीमध्ये खाण्यासाठी म्हणजे सहज खाण्यासाठी आम्ही आहे ना आलूचे चिप्स घेतले होते. तर आता सर्वजण इथे तेच खात आहेत. नाही राहू दे तसंच, आम्ही तसंच खाऊ. चला या चिप्स खायला. <laughs> चला तर आता पावणे नऊ वाजलेले आहेत आणि टाइमपाससाठी आम्ही इथे खात आहोत आलूचे चिप्स. <laughs>
भूक लागली आहे ना?
हां, खूप भूक लागली, कारण की सकाळी फक्त आम्ही चहा घेतला आणि घरून निघालो. तर आता म्हटलं आता काय करायचं, तर आईने मस्त आलूचे चिप्स आणलेले आहेत आणि त्यानंतर खरमुरे, वाटाणे आहे ना, हां सर्वच आहे.
हो ना.
तर ते आता खाणं सुरू केलं आम्ही. आणि इकडे आमची हां आणि इकडे तनिष्का झोपलेली आहे.
ढोकळा पण आणलेला आहे.
तर ढोकळा पण आणलेला आहे आम्ही सोबत.
आम्ही नंतर नाश्ता करू मग ढोकळ्याचा.
हां, कुठे एका म्हणजे थांबू कुठेतरी, तर आणि तिथं मग नाश्ता करू. तनू कुठे चालली तू?
कुठे चालली माझी कुठे चालली माझी तनू?
कुठे चालली तू? तनिष्का चालली फिरायला.
तनिष्काले फिरायचंच काम आहे.
हो हसते तनू. हो कुठे जाते तू फिरायला? कुठे चालली मग? कुठे चालली तू फिरायला चालली तू? हो पाहते म्हणा कशी ते. हो चला. हो
बाई कुठे चालली?
बाई चालली फिरायला.
फिरायला चालली बाई.
हम्म. फ्रेंड्स, वेळ न गमावता मी तुम्हाला सांगून देते की आम्ही सर्वजण कुठं चाललेलो आहो. तर आम्ही चाललेलो आहे तुळजापूरला देवीच्या दर्शनासाठी.
तर मंडळी, आता इथे आम्ही मेहकरच्या जवळ पोहोचलेलो आहोत आणि इथे आता आम्ही चाललेलो आहोत नाश्ता करण्यासाठी. ठीक, चला, भूक पण लागली आता.
यस. हम्म आणि आम्ही मस्त घरून आहे ना ढोकळा आणलेला आहे बनवून.
ढोकळा,
हम्म आणि आणि इकडे सर्व लोणचं, कांदा, शेंगदाण्याची चटणी, पापड, मीठ, तेल सर्व आणलेलं आहे.
हा पापड, सगळी सोय आहे. <laughs>
चहा पण आणलेला आहे, पण अगोदर नाश्ता करू, त्यानंतर मग चहा घेऊ.
हम्म
आणि तिकडे आमची तनू बघा.
हम्म.
तनू आजी जवळ कशी बसली ते शांत.
ओ हो, आजी जवळ बसलेली आहे.
हम्म
तनू मस्त बसली माझी.
हा.
हम्म <laughs>
<laughs>
मेंदुकला अच्छा अच्छा बसा मग.
मेंदूकला.
चला.
चला मी अगोदर हात धुवून घेते.
हा चला.
मस्त लोकेशन आहे ती.
हा, लोकेशन खूप छान आहे इकडे.
हा थंड आज वातावरण, म्हणजे जास्त असं गरम नाही आहे, ऊन नाही आहे.
हा.
हम्म आणि केस उडत होते तर आज पण मी जुडाच बांधला, <laughs> कारण की तनू आहे ना अशी केस उडत होते म्हणून बांधून ठेवले.
<laughs> हा
मला वाटतं तो आपण खामगाव रस्ता आहे की नाही?
चलो
हा, होऊ शक होऊ शकते. तर आपण याच रस्त्याने गेलो, पुण्याला गेलो होतो. हा.
हम्म.
बस, जास्त नको टाकू.
हो,
मिरची देतो त्याला.
मिरची देऊ का?
त्याला मिरच्या तर पहिले पाहिजे.
हम्म
त्यासाठी तर मिरच्या आणल्या.
हम्म थांबा थांबा, राहू देते तुम्ही बसा इथे सर्वजण.
हम्म.
येते का बाहेर?
चला
बाहेर उतरता का?
मग तिथं बसू कुठं मग?
ए पिल्लू,
उच्ची याच्यावर मला बसता नाही येणार ना.
ही जागा आहे ना बसायला.
बस तू आतमध्येच खा मग.
बरं बरं ठीक आहे.
इथंच बसतो मी. हो.
आता आम्ही इथं थोडा वेळ बसतो.
हो, तनू पण आली बाहेर.
हा तनू
हम्म. नाश्ता करतो तू?
नाश्ता करतो बेटा.
तिला एकच फूड पाहिजे फक्त, दूध.
दुदू दुदू, चला आपण इथं बसू हा थोडं ना.
हम्म. बस तिथं.
तुम्ही घेऊन घ्या.
हम्म. घे ना तू, चालू कर ना.
नाही नाही, हिला पाहतो मी, मी घेतो नंतर लागलं.
हम्म.
अहो, खाता येते ना ती अशी घेऊन बस मग.
हो हो.
डब्यातच भिडतो मी. हम्म. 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 छान झालं.
हम्म, छान झालं.
चला आई देऊ
हा
हम्म.
थोडसा घ्या ना, एक पीस घ्या.
बसू दे.
हम्म.
थांबा, घ्या ना घ्या ना.
हं, बस बसू दे.
हा घे,
तर बगर खाल्ल्यास काय म्हणजे ढेकाळा चालू आहे.
डकार दे डकार दे. हाय
झोपणार नाही ना आता.
हम्म हम्म. खाऊन घे.
बस.
पहाडात नाश्ता करण्याची मजाच वेगळी आहे पण.
हम्म मस्त.
हम्म.
आता घरचा.
हम्म बाहेरचा नाही घेतला.
आणि ते घरचा नाश्ता, बाहेरचा नाही.
बाहेरचं असं उन्हाळ्याचं खूप असं तेलकट होते आणि पाणी पाणी जीव करते आणि जीव कसं तरीच होते, मळमळ करते, म्हणून मग आम्ही घरूनच सर्व बनवून घेतलं.
हम्म. हम्म. चला मग आता आम्ही नाश्ता करतोय. चला मंडळी, आता आमचा नाश्ता वगैरे करून झालेला आहे आणि आता हम्म?
चहा पण झाला, चहा पण झाला.
हा, चहा पण झालेला आहे आणि आता आम्ही पुढच्या प्रवासासाठी निघत आहोत, कारण आम्हाला खूप अजून लांब प्रवास करायचा आहे.
हम्म हम्म
तर बस, ए चला पिलू, बसा लवकर, चला
चलो हा ना, चला आजी जोड द्या.
चला निघूया.
आणि आमच्या तनिष्कासाठी आम्ही आमच्या गाडीमध्ये पाळणा तयार केला, कारण की ती राहतच नव्हती. तनू झोप ना बेटा, तू झोपत नाही का? आ हो ना, झोपत नाहीये ती.
ते भाज्या बघाय करा काय.
मस्त आम्ही पाळणा केला तिच्यासाठी ओढणीचा.
हो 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 गाणं बंद झालं ना.
ओके ओके ओके, झोप झोप झोप, जा झोप बेटा झोप. हो हो हो, गाणं बंद झालं. हा ठीक ठीक आहे, लावते गाणं लावते मी.
चला तर मग आता इथे वाजलेले आहेत दुपारचे पावणे तीन आणि सर्वांना ना खूप भूक लागली होती. तर इथे आता आम्ही जेवण करायला बसलो, कारण की आम्ही आहे ना रोडमध्ये खूप सारे ठिकाण पाहिले की त्या ठिकाणी आहे ना जास्त ऊन नसलं पाहिजे, म्हणजे कसं आहे सावली असली तर तनिष्का पण तिथे खेळू शकेल. तर असे खूप सारे ठिकाण पाहिले, पण एक ठिकाण आम्हाला मिळालं तर हे आहे एक हॉटेल. तर हे हॉटेल आहे ना हे बंद होतं, तर म्हणून मग आता इथेच आम्ही सर्वजण जेवण करायला बसलो. तर सकाळीच मी तुम्हाला सांगितलं होतं की आईने आहे ना आलूची भाजी बनवली आणि त्याच्यानंतर मग आम्ही पुऱ्या बनवल्या.
तर मंडळी आम्ही इथे जेवण करण्यासाठी थांबलेलो आहो. आणखीन खूप लांब आहे तुळजापूर, पण सगळ्यांना भूक लागली होती. तर आता जेवणासाठी थांबलो आम्ही एका जागी. तर हे हॉटेल होतं एक, हे हॉटेल बंद होतं, पण इथे सावली छान होती, त्यामुळे आम्ही इथेच थांबलो. कारण तनिष्का तशी राहत नाही, तिला सावलीच पाहिजे, एक तर हवा पाहिजे.
मग
<laughs> आईचा बस खाली बसायचा थोडा प्रॉब्लेम आहे. <laughs>
याच्यावर बसता येते का?
हां बरं तिकडे बस मग.
नाही बघा इथं काय कसं बाबा
हम्म. तर फ्रेंड्स आता आमचं जेवण झालेले आहेत आणि पुन्हा आता आम्ही प्रवास आमचा कंटिन्यू करत आहोत. आणखीन पण खूप उशीर लागणार आहे आम्हाला ज पोचायला. तर चला तर मग आता झाला का?
हा
आणखीन आम्हाला दीडशे किलोमीटर जायचं आहे इथून. तर आधी जेवणं झाले आमचे छानपैकी, कारण आता ऊन पण जास्त पडत नाही आहे ना. नाही दीपा, आता ऊन पण अशी वाटत नाही आहे.
हा नाही जास्त नाही आहे, पण आहे आपल्यासाठी नाही, तिच्यासाठी जास्त आहे.
आहे हा, तिच्यासाठी जास्तच आहे. तिच्यानेच आम्हाला इथे एक श चांगली शांततावाली जागा पाहावं लागली. इथे सावली असेल, हवा असेल. आम्ही कमीत कमी शंभर किलोमीटरपासून पाहतोय, पण आम्हाला अशी जागा मिळत नव्हती. आता मिळाली. कुठे सावली होती तर हवा नव्हती, कुठे हवा होती तर सावली नव्हती. आता इथे सगळं मिळालं. चला तर आता निघतो.
फ्रेंड्स, बस तुळजापूरवर आल्यानंतर आम्ही ना अगोदर आराम केला, कारण की यांना सकाळपासून इतकी दगदग झाली आणि तनिष्का पण यांना खूप रडत होती, त्याच्यामुळे आम्ही ना अगोदर आराम केला. आता तयारी केली, तर तयारी झाल्यानंतर आता आम्ही जात आहोत मंदिरामध्ये दर्शन करायला. चला तनू, तनूची तयारी बघू द्या. आहा, तनूची तयारी छान आहे. हम्म, चला बघा खाली पोचा. चला.
कोपऱ्यात लागली आई जागाच नव्हती ह्या कोपऱ्यात लावली होती वैभव लागली. या ना म्हटलं आम्ही आमचं काय वेळेवर होतो तो. भीड पाहिजे तिकडे अंधार अंधार दिसत.
तर आता मंदिरामध्ये पोचलेलो आहो आम्ही दर्शन करण्यासाठी आणि तुळजापूरला हा माझा आहे ना तिसरा चक्कर आहे, कारण की याच्या अगोदर आम्ही जेव्हा आहे ना म्हणजे आमचं लग्न झाल्यानंतर कोकणमध्ये गेलतो ना, त्याच्यानंतर मग आम्ही तुळजापूरला आलो होतो दर्शन करण्यासाठी आणि त्याच्यानंतर मग मागच्या वर्षी पण आलो होतो माझ्या मोठ्या ताईसोबत आणि त्याच्यानंतर मग आता हा आमचा तिसरा चक्कर आहे. चला तर मग फ्रेंड्स, माझं तर दर्शन झालेलं आहे, कारण की तनिष्का ना खूप रडत होती, तर मला आहे ना शॉर्टकटमध्ये तिथून जाता आलं, कारण की त्यांनी सांगितलं लहान मूल आहे तर तुम्ही इकडनं जाऊ शकता, पण जे तुमच्यासोबतचे आहेत ना त्यांना जाता येत नाही. तर त्याच्यामुळे म्हणजे आई पप्पा आणि हे आहेत ना लाईनमध्ये लागले आहेत दर्शनाच्या. तर आता ते येईपर्यंत मी इथे बसते, कारण की तनिष्का आता झोपलेली आहे. आता त्यांना किती वेळ लागणार आहे काय माहीत, कारण की मंदिरामध्ये ना खूप गर्दी होती. तर चला तर मग आता ते येईपर्यंत इथे आहे ना तनिष्काची झोप पण होणार, कारण की ती आहे ना खूप चिडचिड करत होती, कारण की मंदिरामध्ये आहे ना खूप गर्दी होती आणि गरम पण खूप होत होतं, तर त्याच्यामुळे आहे ना ती खूप चिडचिड करत होती आणि झोपी पण आली होती. तर चला तर मग आता हे येईपर्यंत तनिष्काची झोप पण होणार. तर जेव्हा मी बाहेर बसलेली होती ना, तर हे आहे ना लाईनमध्ये लागलेले होते दर्शनाच्या. तर इथे आहे ना मोबाईल यूज करायला सांगितलं नव्हतं, पण यांनी आहे ना माझ्यासाठी छोटीशी क्लिप शूट केली, कारण की यांना माहिती होतं जर मी जर आतमध्ये लाईनमध्ये उभी राहिली असती तर मी शूट केलं असतं, पण मी कशी बाहेर उभी होती म्हणून मग यांनीच आतमधलं थोडंसं शूट घेतलं.
तर हे आहे ना दर्शनाच्या लाईनमध्ये उभे होते आणि मला दिसले, तर मी दुरूनच आहे ना यांना शूट केलं, यांना माहिती पण नव्हता. तर इथे पप्पा दिसले आणि हे दिसले आई, काय माहिती दिसल्या नव्हत्या, कारण की आई बा-, बायांच्या लाईनमध्ये होत्या.
चला, दर्शन झाले आता यांचे.
चला तर मग आता यांचे पण दर्शन झालेले आहेत आणि आईचे आणि पप्पांचे आहेत ना खूप पाय दुखत होते, म्हणून मग आता थोडा वेळ इथे बसले, कारण की मी पण आहे ना खूप वेळची बसलेली होती, तर माझे पण बसल्या बसल्या पाय दुखत होते. तर खूप गर्दी होती आणि खूप वेळ लागला होता यांना दर्शन करायला.
चला, आता दर्शन झाले आणि लवकर दर्शन झाले. तर आता आम्ही रूमवर जाऊ, काही जेवण करू आणि नंतर आराम करू, कारण की सकाळपासून खूप थकलो. तनिष्का तर खूप रडत होती, तर आता तिची झोप झाली, तर आता बरं वाटलं. चला, आता इकडनं जाऊ.
हा.
हा, चलो, बाय कर, बाय.
चला तर मग फ्रेंड्स, आता दर्शन वगैरे झालेले आहेत आता आणि आता आम्ही निघताय रूमवर जाण्यासाठी. आज लवकर दर्शन झाले ना?
हा, आज लवकर दर्शन झाले.
आज लवकर दर्शन झाले.
मागं खूप हा मागे खूप उशीर झाला होता.
आज मंगळवार असल्यावरही अं, लवकर दर्शन झाले. हा.
चला, आता थंडी हवा सुरू आहे मस्त. चला तर मग फ्रेंड्स, आता खूप छान दर्शन झाले, शांततेने झाले. फक्त तनिष्काला थोडीशी गरमी होत होती, त्याच्यामुळे ना ती खूप रडत होती, पण ती म्हणजे कसं झोपल्यानंतर तिला आता बरं वाटत आहे आणि खेळत आहे. तर आता आम्ही रूमवर जातो आणि आराम करतो. तर आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटू आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट.